नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय Saam TV Maharashtra कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ती सहकारी पतसंस्थांसमोरची आव्हानं नेमकी काय आहेत या विषयावर. आणि यासाठी आपल्या स्टुडिओत आलेलं आहे एक उमदं व्यक्तिमत्व. आपल्यासोबत आहेत राज्यातील 16,000 पतसंस्थांची शिखर संस्था जी आहे, ही शिखर संस्था असलेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओम प्रकाश दादप्पा उर्फ ज्यांना आपण सगळे काका कोयटे म्हणून ओळखतो, असे काका आपल्यासोबत आहेत. त्यांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार, जय सहकार.
नक्कीच. जरा काकांची खरं तर ओळख करून देण्याची गरज नाही आहे, मात्र तरीही औपचारिकता म्हणून ओळख करून देते त्यांची. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे सलग 15 वर्ष काका अध्यक्ष आहेत. तसंच ते आंतरराष्ट्रीय सहकारी पतसंस्था फेडरेशनचे खजिनदारसुद्धा आहेत. त्यांचा प्रवास 1986 साली सुरू झाला. तसंच कोपरगावला समता नागरी सहकार पतसंस्थेच्या स्थापनेनं त्यांचा हा सगळा प्रवास जो आहे या क्षेत्रातला सुरू झाला. संस्थेच्या स्थापनेपासून आजतागायत ते या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आज समता नागरी पतसंस्थेत सुमारे 900 कोटी रुपयांच्या ठेवी ज्या आहेत त्या ठेवीदारांच्या आहेत आणि या संस्थेचं कामकाज पाहत असताना येत असलेल्या समस्या त्यांना आपसुकच जाणवू लागल्या आणि पतसंस्थांच्या ठेवींना विमा संरक्षण मिळालं पाहिजे याच उद्देशाने त्यांनी डिपॉझिट गॅरंटी कॉर्पोरेशन या संस्थेची स्थापनासुद्धा केली. पहिल्या 2च वर्षांमध्ये राज्यातील 492 पतसंस्थांच्या 12,000 कोटी रुपयांच्या ठेवींना संरक्षण देण्यात त्यांनी यश मिळवलं. तसंच कोरोना काळ हा खरं तर सगळ्यांसाठीच जसा अवघड होता तसा कोरोना काळ हा पतसंस्थांसाठी सुद्धा अडचणीचा होता. पतसंस्थांनी कसं कामकाज करावं, ग्राहकांसोबत या काळात कसा संपर्क करावा, या परिस्थितींना या सगळ्या अडचणींना कसं सामोरं जावं कोरोना काळातल्या, या सगळ्याबाबतचा मोठा प्रश्न जो आहे तो पतसंस्थांच्या समोर निर्माण झाला होता. आणि याच अडचणी सोडवण्यासाठी सर्व सभासद पतसंस्थांना फेसबुक लाईव्ह तसंच झूम मीटिंगच्या माध्यमातून त्यांनी मार्गदर्शनसुद्धा केलं. काकांनी विभागवार झूम मीटिंग आणि फेसबुक लाईव्ह घेतल्या, ज्याला मोठा उदंड असा प्रतिसादसुद्धा मिळाला. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात या सगळ्या पतसंस्थांसमोरची आव्हानं आजच्या काळातली काय आहेत आणि सरांचा अनुभव जो आहे तो काय सांगतोय. सुरुवातीला आपण जाणून घेणार आहोत की शासनानं पतसंस्थांच्या 1 लाख रुपयापर्यंतच्या ठेवींना संरक्षण देण्याची योजना आता जाहीर केलेली आहे. त्याबद्दल काय वाटतं काकांना ते आपण सगळ्यात आधी त्यांना विचारणार आहोत. दादा, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात आधी शासनानं मोठा निर्णय घेतलेला आहे की ठेवीदारांच्या 1 लाख रुपयापर्यंतच्या ज्या ठेवी ज्या आहेत त्यांना संरक्षण मिळणार आहे. याविषयी काय वाटतं?
खरं तर ही आमची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे की सहकारी पतसंस्थांच्या ठेवींना विमा संरक्षण मिळालं पाहिजे. आत्ताच आपण माझी ओळख करून देताना सांगितलं त्याप्रमाणे डिपॉझिट गॅरंटी कॉर्पोरेशन नावाची संस्था 2002 साली आम्ही महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून सुरू केली होती. तत्कालीन सहकार आयुक्त रत्नाकरजी गायकवाड आणि उमेशचंद्रजी सरंगी हे देखील त्यावर पदसिद्ध संचालक होते. परंतु काही तांत्रिक कायदेशीर अडचणीमुळे ती संस्था आम्हाला बंद करावी लागली. त्यानंतरसुद्धा शासनानं हा प्रयत्न केला. सन्माननीय सुभाषबापू देशमुख हे सहकार मंत्री असताना स्वर्गीय दीनदयाळ उपाध्याय पतसंस्था ठेव संरक्षण योजना त्यांनी जाहीर केली आणि या दोन जे काही प्रयत्न झाले त्याच्या अपयशानंतर आता शासनानं 1 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण देण्याची घोषणा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये केली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत तसा निर्णय देखील झाला. या योजनेचं आम्ही निश्चितपणे स्वागत करतो. तरीसुद्धा आमची गेले काही वर्षापासूनची मागणी आहे की हे आम्हाला पतसंस्थांच्या ठेवींना विमा संरक्षण देत असताना कुठल्याही प्रकारचं अंशदान सरकारनं घेऊ नये. आता जाहीर झालेल्या योजनामध्ये शेकडा 10 पैसे म्हणजे 1 कोटी रुपयाच्या ठेवी असलेल्या संस्थेला 10,000 रुपये अंशदान सहकार खात्याला द्यावं लागणार आहे. आमचं म्हणणं आहे, आमची मागणी आहे की हे अंशदान न देतासुद्धा आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे आणि आमच्या तरलतेच्या आधारावर आम्हाला हे संरक्षण निश्चितपणे देता येऊ शकतं. लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीम नावाची जी काही योजना राज्य फेडरेशननी तयार केलेली आहे त्या योजनेद्वारे कुठल्याही प्रकारचं अंशदान न घेता आमच्या 1 लाख रुपये काय, काही संस्थांच्या 25-25, 30-30 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवींनासुद्धा शासन संरक्षण देऊ शकतं. तर त्या योजनेबाबत शासनाने आमच्याशी चर्चा करायला पाहिजे. ही जी काही योजना आत्ता जाहीर केली, आमच्या मते हिच्यामध्ये सुद्धा अनेक त्रुटी आहेत. खरं तर ही योजना काय आहे हे शासनानं आम्हाला अद्यापपर्यंत सांगितलेलं नाही. त्याचे एंट्री पॉईंट्स नाम शासनानं तयार केलेले आहेत का, किंवा संस्था अडचणीत आल्यानंतर तिला 1 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवीदारांना ठेवी कशा परत मिळणार याची आमच्याशी शासनाने चर्चा करावी, एवढंच आमचं याच्या बाबतीमध्ये म्हणणं आहे. आणि कुठलाही प्रश्न चर्चेअंती निश्चितपणे सुटू शकतो. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून गेले 3 वर्षामध्ये, खरं तर 3 वर्षापूर्वीच हे अंशदान शासनानं आम्हाला लागू केलं होतं. ते अंशदान आम्ही सहकार खात्याकडं भरावं अशी मागणी देखील सहकार खातं आमच्याकडं वारंवार करीत होतं. परंतु राज्यातल्या सर्व पतसंस्थांना आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे करून पतसंस्थांची मतं आजमावून घेतली तर राज्यातल्या सर्व पतसंस्थांना हे अंशदान द्यायला विरोध आहे. मग तो विरोध का आहे आमचा, हे शासनानं आमच्याशी चर्चा केली पाहिजे, आमच्याकडून आमचं म्हणणं समजून घेतलं पाहिजे. आणि कोणतीही योजना जाहीर करताना चर्चा केल्याशिवाय ती योजना शासनानं जाहीर करू नये. आतापर्यंत ज्या दोन योजना शासनानं जाहीर केल्या त्या दोन योजना यशस्वी झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे तिसरी योजना ही यशस्वीच झाली पाहिजे या उद्देशानं यामध्ये आमच्याशी चर्चा करावी. खरं तर शासनानं हा अतिशय घाईघाईमध्ये निर्णय घेतलेला आहे. तर हा निर्णय करताना चर्चा करून नंतर शासनानं आमच्याकडं अंशदानाची मागणी करावी. आणि पूर्वी आता जे शासन आमच्याकडं अंशदान मागतं आहे ते शेकडा 10 पैसेप्रमाणे मागतं आहे. यापूर्वी शासनानं 2 वर्षापूर्वी जे एक परिपत्रक काढलं होतं ते शेकडा 5 पैसे या दरानं काढलेलं होतं. मग नक्की कोणत्या दरानं आम्ही अंशदान भरायचं हा सुद्धा आमच्यापुढं प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर अंशदान शासनानं न घेतासुद्धा संरक्षण कसं देता येऊ शकतं याची योजना आमच्याकडे तयार आहे. त्याबाबत तज्ज्ञांची मतं शासनानं जाणून घ्यावी, आमच्याशी चर्चा करावी, एवढंच आमचं त्या बाबतीमध्ये म्हणणं आहे.
काका, तुम्ही गेली अनेक वर्ष सहकारी पतसंस्थांचा सगळा कारभार पाहत आहे. त्यांच्या समोर काय आव्हानं आहेत, समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत याचा तुमचा खूप सखोल असा अभ्यास आहे. पण मला एक सांगा, तुम्ही गेली अनेक वर्ष या सगळ्या संदर्भात सहकार मंत्री म्हणू नका किंवा इतर सहकार आयुक्त म्हणू नका, त्यांनासुद्धा तुम्ही भेटलाय. काय नक्की तुमच्या नेमक्या मागण्या आहेत?
खरं तर स्नेहाताई, आमच्या मागण्या हे जर सांगायला लागलं तर आजचा दिवस काय रात्रसुद्धा पुरणार नाही, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. परंतु या मागण्या सहकार मंत्र्यांकडे, सहकार आयुक्तांकडे आम्ही वारंवार करतो आहोत. परंतु आता आम्ही ठरवलं आहे की या मागण्या करायच्या नाही. आम्ही सरकारला काही प्रश्न विचारू इच्छितो, त्या प्रश्नांचे उत्तर सरकारनं आम्हाला द्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि त्या प्रश्नांचे उत्तर देताना आमच्याशी चर्चा करावी. आमचा सगळ्यात पहिला प्रश्न आहे की आमची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की सहकारी पतसंस्थांच्या वसुलीचा कायदा गतिमान व्हावा. याला सहकार खात्याचा विरोध का? खरं तर सहकार कायद्यामध्ये जी काही कलमं आहेत, कलम 101, कलम 156, कलम 91 ही अतिशय प्रभावी अशा प्रकारचे कायदे सहकारत आहेत. परंतु सहकार खात्याच्या असहकार्यामुळे हे जे काही कायदे आहेत किंवा हे काही आमच्याकडचं जे अस्त्र आहे हे सहकार खात्याच्या असहकार्यामुळे बोथट झालेलं आहे. तर तो कायदा गतिमान कसा करायचा याबाबत सहकार खात्याने आमच्याशी चर्चा करावी. दुसरा जर आमचा प्रश्न तुम्ही विचारात घेतला तर आम्ही आमच्यावर काही बंधनं घालून घ्यायला तयार आहोत. ज्याप्रमाणे बँकांना कर्ज देताना त्या कर्जदाराचा सिबिल चेक करतात बँका, त्याप्रमाणे सिबिलमध्ये आमचा समावेश होऊ शकत नाही. परंतु आम्ही महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशननं क्रास नावाची एक प्रणाली तयार केलेली आहे की त्या प्रणालीच्या माध्यमातून एखादा कर्जदार आमच्याकडे कर्ज घ्यायला आला तर त्यांनी आणखी काही पतसंस्थांना फसवलेलं आहे का किंवा थकवलेलं आहे का किंवा आणखी काही पतसंस्थांकडून कर्ज घेतलेलं आहे का, हे त्या प्रणालीद्वारे आम्ही तपासून पाहू शकतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे सिबिल रिपोर्ट बघणं बँकांना बंधनकारक आहे त्याप्रमाणे क्रासचा रिपोर्ट बघणं हे पतसंस्थांना बंधनकारक करावं. हे बंधन घालून घ्यायला आम्ही तयार आहोत. पण या क्रास प्रणालीला सरकारचा विरोध का?
असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतो. आणखी एक प्रश्न निर्माण होतो, पतसंस्था अडचणीत येण्याची जी काही कारणं आहेत त्या कारणांमध्ये आमच्या ज्या काही तरलतेच्या गुंतवणुका अनेक बँकांमध्ये अडकलेल्या आहेत त्या बँकांच्या व्यवस्थापकांबरोबर आमची बैठक करावी. विशेषतः मला आठवतं Punjab and Maharashtra cooperative bank, तिच्यामध्ये जवळपास 600 पतसंस्थांचे 800 कोटी रुपये अडकलेले आहेत. नुकतंच आता एक मलकापूर अर्बन बँक आहे विदर्भातली, तिच्यामध्ये 140 पतसंस्थांचे 350 कोटी रुपये अडकलेले आहेत. अशा अनेक बँकांचे मला उदाहरणं देता येतील. बीड जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, आणि खरं तर या ज्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्यामध्ये 12-13 जिल्हा मध्यवर्ती बँका सोडल्या तर सर्व बँका अडचणीमध्ये आहेत. आणि या बँकांमध्ये आमच्या गुंतवणुकी करायचं शासन आम्हाला सक्ती करते. ती सक्ती का करतं शासन, याचं शासनाने आम्हाला उत्तर द्यावं. आणि ज्या बँकांमध्ये आमच्या गुंतवणुका अडकलेल्या आहेत त्या गुंतवणुका, आमच्या गुंतवणुका आम्हाला परत मिळाव्यात म्हणून आमचं ठेवीदार पतसंस्थांचं व्यावसायिक मंडळ त्या बँकांवर नेमावं. आमचे जे काही अडकलेले पैसे आहेत ते आम्ही आमच्या पद्धतीनं थकबाकीदारांकडून वसूल करू. पण हे व्यावसायिक मंडळ जे काही आम्हाला नेमायचं आहे त्याला शासनाचा विरोध का? असे प्रश्न जे काही आमच्यासमोर आता निर्माण होत आहेत हे प्रश्न आम्ही आता शासनाला विचारण्याच्या भूमिकेमध्ये आलेलो आहोत. मागण्या आम्ही आता करायचं सोडून देणार आहोत. मागण्या करून करून आम्हाला आता खूप आता कंटाळा आला आहे. खरं म्हणजे सहकार आयुक्तांबरोबर बैठका झाल्या, सहकार मंत्र्यांबरोबर बैठका झाल्या. मला एक म्हणायचं आहे की या ज्या बँका अडचणीत येत आहेत या बँकांमध्ये ज्या काही आमच्या पतसंस्थांच्या गुंतवणुका अडकलेल्या आहेत त्या बँकांवर कारवाई करत नाही. मलकापूर अर्बन बँकेचं मी आत्ता उदाहरण सांगितलं, त्या मलकापूर अर्बन बँकेवर व्यावसायिक नियमा एवढीच आमची मागणी आहे. त्या बँकामध्ये अनेक घोटाळे झालेले आहेत, त्याच्यावर सरकार पांघरून घालत आहे. मग आहे का? हे असे प्रश्न आमच्यासमोर आता निश्चितपणे निर्माण होत आहेत. तर या प्रश्नांचे उत्तर शासनाने आम्हाला द्यावीत एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्की सर, आणखी काय आहेत सहकारी नागरी पतसंस्थांच्या समोरची आव्हानं, काय आहेत त्यांच्या समस्या, याबद्दल आपण काकांकडनं आणखी जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक महाराष्ट्र कॉलिंगमध्ये. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत काका कोयटे सर. सर, आणखी एक महत्त्वाची प्रश्न असा की आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे समस्या काही एक नाही आहेत, खूप आहेत पतसंस्थांसमोरच्या समस्या, आणखी काय आहेत?
आणखी एक समस्या म्हणण्यापेक्षा अनेक पतसंस्था महाराष्ट्रामध्ये अडचणीत येतात. आमचं सहकार खात्याला एवढंच म्हणणं आहे की सहकार खात्याकडं कदाचित मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे असेल <coughs> किंवा आणखी काही कारणामुळे सहकार खातं या हजारो पतसंस्थांवर प्रॉपर नियंत्रण ठेवू शकत नाही. आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू इच्छितो.
महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडं अंशतः नियंत्रणाची जबाबदारी सहकार खात्यानं जर दिली तर आम्ही ही जबाबदारी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पाडू शकू. ज्या पतसंस्था वर्ष 2 वर्षांनी किंवा 6 महिन्यांनी अडचणीत येणार आहे त्याचं इंडिकेशन आम्ही सहकार खात्याला देऊ की ही पतसंस्था अडचणीत येऊ शकते. आमच्यातली कोणती पतसंस्था कसं काम करते हे सहकार खात्यापेक्षा आम्हाला चांगल्या प्रकारे त्याची आम्हाला जाणीव आहे. परंतु ते अंशतः नियंत्रण आमच्याकडे जर सहकार खात्यानं दिलं तर महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातली सर्वात आदर्शवत अशा प्रकारची चळवळ आम्ही निश्चितपणे करून दाखवू याची मी शासनाला किंवा सहकार खात्याला खात्री देऊ इच्छितो. आणखी आमची एक साधी मागणी आहे. आज महाराष्ट्रामध्ये पतसंस्थांची संख्या किती आहे याची अधिकृत आकडेवारी सहकार खात्याकडे नाही. नुकतंच केंद्र सरकारच्या सहकार खात्यानं एक पोर्टल सुरू केलेलं आहे. त्या पोर्टलवर मल्टीस्टेट पतसंस्थांची जी काही माहिती आहे ती भरणं बंधनकारक आहे. आम्हीसुद्धा तशा प्रकारचा एक ॲप तयार केलेला आहे मॅपकॉसच्या माध्यमातून. त्या ॲपवर महाराष्ट्रातल्या सगळ्या पतसंस्थांनी जर आपली संख्यात्मक आणि आर्थिक आकडेवारी जर जाहीर केली किंवा टाकली तर त्या माहितीच्या आधारे आम्ही याचं नियंत्रण कसं करायचं याचं चांगल्या प्रकारे सहकार खात्याला आम्ही सल्ला मी म्हणणार नाही पण एक गाईडलाईन निश्चितपणे देऊ शकू.
समता नागरी पतसंस्था, सहकारी पतसंस्था तुम्ही सुरू केली आहे, पण ह्या पतसंस्थेची स्थिती थोडीशी वेगळी आहे, खूप विकसित झालेली आहे. तर यामागे तुम्हाला काय म्हणायचं आहे या बाबतींचा विचार केल्यावर?
माझ्या पतसंस्थेत जी स्थिती आहे, 36 वर्षापूर्वी मी माझी समता नागरी सहकारी पतसंस्था स्थापन केली. पूर्वीपासून माझ्या संस्थेची विश्वासार्हता मी जपलेली आहे. ठेवीदारांच्या ठेवींना आम्ही निश्चितपणे कसे विश्वासार्ह आहोत हे ग्राहकांना आम्ही चांगल्या पद्धतीनं पटवून देऊ शकलेलो आहोत. त्याचप्रमाणे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर माझ्या संस्थेमध्ये मी मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. विशेषतः online banking, cashless banking, counterless banking याबरोबरच self banking, forensic audit control room अशा प्रकारचे नवनवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान मी माझ्या संस्थेमध्ये आणलेले आहेत की जे तंत्रज्ञान तुम्हाला राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये सुद्धा कुठं बघायला मिळणार नाही. आणि या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. त्यामुळे 900 कोटी रुपयाच्या पुढे ठेवी माझ्या संस्थेच्या आज जमा होऊ शकलेल्या आहेत.
आपल्या भारतात किंवा आपल्या देशात जी स्थिती सहकारी पतसंस्थांची आहे तशी स्थिती काहीशी किंवा तशा समस्या काही आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा इतर देशातील पतसंस्थांच्या आहेत?
समस्या आहेत म्हणण्यापेक्षा तिथलं संघटन खूप मजबूत आहे. इतर देशांमध्ये जे काही पतसंस्थांचं फेडरेशन आहे त्याला शासनाचा खूप मोठा सपोर्ट आहे. म्हणजे मला तुम्हाला खरं तर आकडेवारीसुद्धा आज देता येईल की आपल्या शेजारचा नेपाळ देश आहे. महाराष्ट्राच्या 1/4 लोकसंख्या नेपाळची आहे, फक्त 3.5 कोटी. पण तिथं पतसंस्था 10,000च्या संख्येनं आहे. पण त्या नेपाळमधल्या पतसंस्था फेडरेशनकडं 120 कर्मचारी आहेत. कोरियाच्या पतसंस्था फेडरेशनकडं 80 कर्मचारी आहेत. थायलंडच्या पतसंस्था फेडरेशनकडं 130 कर्मचारी आहेत आणि माझ्या महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडं फक्त 5 ते 6 कर्मचारी आहेत. त्यांच्या बळावर आम्ही ही सगळी चळवळ नेटानं पुढं नेतो आहोत. पण याच्यामध्ये जर शासनाचं किंवा सहकार खात्याचं आम्हाला सहकार्य मिळालं तर जगातली नंबर 1ची चळवळ आम्ही निश्चित करू शकू असा मला विश्वास आहे.
थोडक्यात असं म्हणायचं, तुमचा अनुभव काय सांगतो की जर सरकारचं, आपल्या भारत सरकारचं चांगलं सहकार्य सहकारी नागरी पतसंस्थांना मिळालं तर पतसंस्थांचं भविष्य उज्ज्वल आहे?
नक्कीच उज्ज्वल आहे. मी सगळ्या ठेवीदारांनाही आवाहन करू इच्छितो की सर्वसामान्य माणसांच्या घरापर्यंत जर कोणी पोहोचू शकत असेल तर ती केवळ पतसंस्था आणि पतसंस्थाच आहे. आमच्यातल्या काही अपप्रवृत्ती असतील त्यांच्या दोषांवर आम्ही अजिबात पांघरून घालीत नाही. त्यांना शिक्षा ही निश्चितपणे झाली पाहिजे. परंतु हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या पतसंस्थांनी चुकीचं काम केलं म्हणून सर्वांना त्याच्यामध्ये ठेवीदारांनी आणि सहकार खात्याने दोषी धरू नये. सर्वसामान्य माणसाचं एकच उदाहरण मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या पतसंस्था चळवळीचे जवळपास 2 लाख डेली कलेक्शन एजंट आहेत. ते घरोघर जाऊन 10 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंतची ठेव गोळा करतात. मग 2 लाख डेली कलेक्शन एजंटच्या माध्यमातून आम्ही दररोज महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 2 कोटी लोकांपर्यंत आम्ही जाऊन पोहोचू शकतो. त्यांना सर्वसामान्य माणसांना बचतीची सवय लावतो आम्ही. ही बचतीची सवय आणखी वाढण्याकरता महाराष्ट्र शासनानं आणि सहकार खात्यानं आम्हाला सहकार्य केलंच पाहिजे अशी आग्रहाची विनंती स्नेहाताई मी साम टीव्हीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला आणि सहकार खात्याला करू इच्छितो.
नक्कीच. काका, आणखी एक गोष्ट म्हणजे आपल्या या सगळ्या चर्चेमध्ये तुमचा अनुभव आणि तुमचा अभ्यास तर बोलतोच आहे, पण वयाच्या या टप्प्यावर तुम्ही अजूनही इतकं काम करताय, इतक्या उत्साहाने काम करताय, इतक्या पोटतिडकीनं सगळ्यांना सांगताय, सरकारला आवाहन करताय, त्याबद्दल काय सांगाल?
स्नेहाताई, माझं वय खरं तर 73पर्यंत मी पोहोचलेलो आहे. तुमच्यासारखाच हा प्रश्न मला सगळेजण विचारतात, परंतु मी पतसंस्थांकरता माझं आयुष्य वाहून घेतलेले आहे. तर थोडक्यात सांगायचं, पतसंस्था हा माझा श्वास आहे. त्यामुळे कितीही प्रवास केला तरी न थकता पतसंस्था चळवळीतल्या कार्यकर्ते जेव्हा मला भेटतात त्यावेळेस माझा हा सगळा थकवा निघून जातो. मला कुठेही कंटाळा येत नाही. केवळ माझं वयच 73 नाही, मला 42 वर्षापासून डायबिटीससारखा आजार आहे, परंतु त्या आजारावर सुद्धा मी मात केलेली आहे.
अच्छा.
ते केवळ पतसंस्था चळवळीतले कार्यकर्ते जे माझ्यावर प्रेम करतात त्याच्यामुळेच ही मी मात निश्चितपणे करू शकलेलो आहे.
नक्कीच काका, पतसंस्था चळवळीतले कार्यकर्ते तुमच्याबरोबर आहेतच, मात्र ठेवीदार जे आहेत कुठल्याही पतसंस्थेच्या यशासाठी त्यातले ठेवीदार जे आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, तेही जबाबदार असतात खूप.
नक्कीच, नक्कीच. हो हो.
तर ठेवीदारांनी सहकारी नागरी पतसंस्थांकडे वळावं यासाठी काय सांगाल?
मी एकच मुद्दा ठेवीदारांना सांगू इच्छितो की तुम्ही पतसंस्थांमध्ये ज्या ठेवी ठेवता त्या ठेवींचं कर्जाचं वितरण हे स्थानिक भागामध्ये रोजगार निर्मिती करता होतं आणि राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये जर आपण ठेवी ठेवल्या त्या ठेवींमधून जे काही कर्ज वाटप केलं जातं ते भांडवलदारांकरता, धनिकांकरता, विशेषतः महानगरांमधल्या धनिकांकरता ते केलं जातं आणि हे कर्ज या धनिकांकडून, या भांडवलदारांकडून कसं बुडवलं जातं आणि ते कसे परदेशात पळून जातात याचे उदाहरणं आपल्याला अनेक वेळा वर्तमानपत्रामध्ये वाचायला मिळतात, टीव्हीवर बघायला मिळतात. परंतु आमच्या ठेवीच्या माध्यमातून जमा झालेला पैसा हा स्थानिक भागामध्ये रोजगार निर्मितीकरता होतो. स्थानिक तरुणांना व्यवसाय करण्याकरता आम्ही त्याचं कर्ज उपलब्ध करून देतो. तेव्हा ठेवीदारांनी त्या त्या भागामधल्या विकासाकरता आपला पैसा हा पतसंस्थांमध्येच गुंतवावा अशी मी सर्व ठेवीदारांना विनंती करतो.
नक्कीच. आणखी भावनिकदृष्ट्या काय आवाहन करता येईल, कारण सहकारी नागरी पतसंस्था ग्रामीण भागातल्या विशेषतः तर तिथे जास्तीत जास्त आपल्या बळीराजाने आकर्षित व्हावं, शेतकरी ठेवीदार तिकडे वाढावेत, यासाठी शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतकऱ्यांनासुद्धा मी नम्रपणे सांगू इच्छितो की अनेक भागात दुष्काळ पडल्यानंतरसुद्धा राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँका तुमच्या कामाला येत नाही. ताबडतोब गतीने कर्ज हे तुम्हाला पतसंस्थाच देऊ शकतात, कारण पतसंस्था चळवळीतल्या संचालकांना, पदाधिकाऱ्यांना तुम्ही काय आहात हे नेमकं माहीत असतं. कागदपत्रांचा फापट पसारा आम्ही अजिबात करीत नाही. आम्ही माणूस पाहून कर्ज देतो. आम्ही <coughs> कागदपत्रांपेक्षा माणसांची ओळख आम्हाला आहे, माणसांच्या गरजेची ओळख आम्हाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य माणसाला तातडीनं कर्ज पुरवठा हा पतसंस्था आणि पतसंस्थाच देऊ शकतात.
नक्कीच. काका, एक शेवटचा प्रश्न, जर केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचंही सहकारी नागरी पतसंस्थांना योग्य ते सहकार्य मिळालं, योग्य तो पाठिंबा मिळाला, तर तुम्ही भारतातल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्थांची स्थिती भविष्यात कशी पाहता?
मी तर आत्ताच सांगितलं स्नेहाताई की केंद्र सरकारशी आमचा तसा काही फारसा संबंध नाही. आमच्या संस्था महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंगीकृत येतात. महाराष्ट्र शासनाने जरी आम्हाला सहकार्य केलं, ही महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ, जे काही 52 सहकारी सहकाराचे विभाग आहेत त्यामधली सर्वात आदर्शवत अशी चळवळ ही आम्ही करून दाखवू असा मला ठाम विश्वास आहे. फक्त थोडंसं सहकार्य, थोडंसं सकारात्मक पाऊल महाराष्ट्र शासनानं आणि सहकार खात्यानं जर उचललं तर आम्ही जगात सर्वश्रेष्ठ ही चळवळ करून दाखवू इच्छितो मी. आणि माझा संपूर्ण जगभर पतसंस्था चळवळीमध्ये जो काही प्रवास असतो त्या प्रवासाच्या माझ्या अनुभवातून ही महाराष्ट्रातली सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातली संख्यात्मकदृष्ट्या सर्वात मोठी चळवळ आहे. ही संख्यात्मक बरोबर ती गुणात्मकसुद्धा व्हावी याचासुद्धा आम्ही निश्चितपणे शासनाने सहकार्य केलं तर सिद्ध करून दाखवू शकू.
नक्कीच काका, तुम्ही इथे आलात आमच्या स्टुडिओत आणि खूप छान मार्गदर्शन केलं. खूप छान तुम्ही सांगितलं की नक्की काय सहकारी नागरी पतसंस्थांच्या अडचणी आहेत आणि जर सरकारचं योग्य सहकार्य मिळालं तर आपल्या इकडची किंवा आपल्या राज्यातली सहकारी पतसंस्थांची स्थिती जी आहे ती आणखी प्रगतिशील कशी होऊ शकते याबद्दल चर्चा केली. त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.
यानंतर आपण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.